श्रीक्षेत्र तांभेरे ते शिर्डी चाळीस किलोमीटर पायी दिंडी सोहळा गेल्या अठरा वर्षांपासून सुरू असून साईबाबांच्या विचाराचा प्रचार आणि प्रसार या दृष्टीने ही पायी दिंडी हरिभक्तपरायण आनंदराव श्रीपती मुसमाडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येते. या दिंडीत जवळपास पाचशे ते सातशे भाविक सहभागी होत असतात. तांभेरे ते शिर्डी या दरम्यान एक मुक्काम करत ही दिंडी शिर्डी येथे येत असते. यात पुरुषांबरोबर महिला, तरुण यांचा देखील मोठा सहभाग असतो. दिंडी यशस्वीतेसाठी नंदकुमार मुसमाडे, अनिल मुसमाडे आणि नामदेव मुसमाडे, कृष्णा मुसमाडे, प्रदीप मुसमाडे, चंदन गागरे, रवी गागरे, सुजित मुसमाडे, साई मुसमाडे, अभिजित मुसमाडे, राजेंद्र शेलार, सुभाष मुसमाडे, राधाकृष्ण मुसमाडे, कापसे महाराज, भास्कर गागरे यांच्यासह सहभागी मोठ्या प्रमाणात झालेले होते. आबासाहेब नळे यांच्या साई इंद्रता लॉन्सवरती जेवण मुक्कामाची व्यवस्था केली जाते. त्यानंतर हॉटेल गीतगंगा येथे नितीन कापसे परिवाराकडून चहापान नाश्ता दिला जातो आणि त्यानंतर शिर्डी येथे भाविकांना संपतराव मते यांच्या हॉटेल साईगीता येथे प्रवचन संपन्न होऊन महाप्रसाद घेतल्यानंतर दिंडीची सांगता होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.